मोठ्या थिएटरात कुस्त्या चालू आहे आपल्या.
हो का? का रे, काल आपल्या गावात एवढा मोठा आखाडा होता, तिथं कुस्त्याचा कार्यक्रम होता, तू काही दिसला नाही तिथं?
हा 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 होता होता. तू आला होता का तिथे?
इळाच्या माल रिंगणात होतो मी.
रिंगणात होता का तू?
मग
हा, मी गडी धरेला असन तवा.
तो गडी धरेल वसन, मग मला दिसला कसा नाही?
हा हा. कसा दिसत?
कसा दिसत?
तो गडी धरेल होता ना, तो माझ्या बोकंडी असन मग.
जो गडी धरेल होता ना, हो का? अरे काय सांगायला पाहिजेत मित्रा तुला ना, झाले आठ दिवस त्याची माझ्या घरामध्ये अशी cut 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 चालू झाली पाहिजे.
हा, काय दारू पितो आणि कटकट म्हणतो आणि त्या बाया भोवती लागतो राव.
पितो असं कधी मध्ये आता, आता रोज नाही पित.
काय का कधी मधी हम्म रोज मी पीत माळ घातली रोज मी पीत.
तू एक काम कर, घरी चाल माझ्या घरातले भांडण मिटून टाक.
आपण भांडण मिठाचा सरपंचच आहे.
तू भांडण मिठाचा, ज्याचे लागले ज्याचे नाही लागले पैसे तर तू नको मिटून टाक.
सरपंच मिटितो आणि चेतून देतो. चालतो ना, चाल.
हा मित्राला विचार केला,
विचार चालून आल्या बघा घराला.
काय बोलले त्याच्या मित्राला ती राहा दिदी, काय बोलले त्याच्या मित्राला ती राहा दिदी.
चाल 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 चाल. किती लांब आहे,
चला
किती लांब आहे?
याला आता मंडे चौकात थोडं राहिला आता मंडे चौक.
बा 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 बा. कोणता चौक आहे? मुंडे चौक.
हा
आणि इकडे जायचं होतं ना आपल्याला त्या चौकात.
कुठं? गणपतीच्या मंदिराकडे का?
हा ठीक चालेल.
तिकडे चाललो ना मग. हा चाल.
अजून आलं नाही का?
याला बाय मुंडे चौक.
बाबा उचूक तिथे काय आला? मुंडे चौक, मुंडे चौक,
दुसरा चौकच माहित नाही मला.
मोर्या चौकात चाल.
असं म्हणणं तू.
हा चल, मोठ चौकात चाल.
याला पाय मोरे चौक.
हा
चाल चाल.
या आली भामचाळी.
याला पाय मोरे चौक.
उजूक आलंच का तिथे?
चाल.
चाल चाल चाल.
याला पाय आपलं घर.
आलं का?
हा त्या पाय त्या पाय टोलगेट गेटच्या पुढून आलो तुम्ही.
कोण? हा हा.
अरे
इकडे काय फोन लोक.
त्या पाय भाकरी टाकायची एकाच परात आहे, तिला असे खालून भाऊचे पडते रे.
हा. या.
अरे दाडता नाही का टोल्यात पडला.
म्हणजे तुमच्या असंच असेल मग.
जाय घरात, तिला समजून सांगोय.
हा हा, चांगलं.
तिला आणि येड्यावानी करू नको म्हणा, नवरा आहे म्हण मी, तू नाही मी.
हा हा. मी हा. हा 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 हा.
जाय बाय, सांग तिला समजून. तिला काय म्हणशील तू?
काय म्हणू?
तुला एकुलता एकच नवरा आहे म्हणा.
आमच्या घरी माळी घातल्या का राहायला
हा?
नवऱ्याच्या?
जाय बाय.
हा हा.
तिला काय म्हणशील?
काय म्हणू?
नवरा बायकोच्या भांड्याला पावसात पड काय काही खरं गोष्ट आहे म्हणा.
हा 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 हा.
जाय जाय घरात.
हो हो.
तिला काय सांग समजून सांगशील ना.
तू असं करणार, यादी करून दे, मी तिकडे धडा धडा वाचीन.
हा जाय मग.
यादी करून दे मला, तू जातो.
काय करवायला वहिनी?
हा बाई साहेब, फोडून टाकीन मी. अरे भांडे फोडून टाकीन.
सारे भांडे फोडी.
हा?
तो घर मालक घेणं कुल्ला कापून आपला
काय करू मला सांगा बरं तुम्ही. आज तुमच्या भाऊ रात्री दारू पिऊन येत्या, असं लांबून असं मोठं लाकूड घेऊन येत्या.
या. हा. बर.
मी दारात उभी असते का, असे मारते बाई लगे रप्पा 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 मारते लगे.
हा. कसं
हा.
आज मारी ते ग वहिनी?
आ.
अरे अरे ए, अरे अरे, तुम्ही लग्नाच्या आधी कशा होत्या,
आ. आणि आता काय झालं पहा तुम्ही.
आता कसं बोक्या झाला?
अहो मी खराब झाले ना.
आता खराब झाली या.
अहो अहो खरं सांगा, आपल्यासारखा जोडा राहिला असता आई बापाला लय घर घातलं मावलं,
दोन घास शिल्लक. हा. हा बाबा बाबा बाबा, लय आई बापानं घर घातलं.
लय वाटोळं केलं हो भाऊजी.
मनगट खोटी नाही, पदरात पडलं धोड,
कोणची त्याला हसून करावं गोड, त्याला फुटली रगत पिती.
हौशीना केला पती. मी तुमच्या आईला म्हणत होतो, पण तुमची टिपणी लई भारी.
काय हो लय बेकार नाही म्हातारी लगे.
तुमची आई काय म्हणे?
काय म्हणे
मला आंधळाचं वय पटत नाही म्हणे.
तुम्ही?
एका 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 हिश्श्यानं तुमचं म्हातारं चांगलं.
मा म्हातारी लय भारी,
काय जायचं म्हणे त्याच्या डोळ्यावर जमीन तुमला पुतळे पुतळेचा बारा आहे आपल्या घरी.
डोळ्यावर. आणि भाऊजी म्हशी किती मग?
एकच याला ठेवले ते बांधले माग.
हो का?
हा.
लय आई बापाने घर घातलं लगे.
अरे अरे,
आपल्यासारखा जोडा राहिला असता, र- रंगाला रंग, उंच पुरे,
आस्था शिंगाला शिंग, ठेंगणे ठुसके सारखेच.
लगे आपण बजेट गेटला गेलो असतो.
बचत घेतला संभाजीनगरला पिक्चर पाहिला असता, येड्या वाकड्या पन्ने येतल्या असत्या.
हो तिकडे गेलो असतो याला संभाजीनगरला गेलो असतो, शॉपिंग केली असती. त्याला शॉपिंग म्हणते का?
हा?
त्याला शॉपिंग म्हणत्या?
आणि मग त्या बाया कोतडी घेऊन नाही पळत का?
मग ते बाया भंगार जमा करायला पळत होते सकाळी सकाळी.
असं का?
हा, शॉपिंग म्हणजे तुम्हाला माहिती नाही का?
मी शॉपिंगला जात्या. हा.
चांगली चांगली वस्तू खरेदी करणं, अजून साडी घेणं, ब्लाऊज घेणं, लिपस्टिक घेणं.
हो हो. हा. लिपस्टिक चिकटपट्टी घेतली नाही चालत का?
हा
अशी एक खालून लाल लाल वरून ढवळी अशी ते चिकटपट्टी.
तुम्हाला नाही समजणार त्या गोष्टी.
ये ये ना, ये तुमच्या पदरात पडलं.
हा काय करता नशिबाची गोष्टी त्या.
याच्या आयला कुठे दारू पितंग कुठे लोळत.
काय करता मग?
अरे याला मी भांडण मिटायला पाठीलं का सगळं लग्न करायला पाठीलं?
वहिनी काय वहिनी वहिनी वहिनी, तुमच्या घराचा दरवाजा कुणी कुणी?
बोला ना भाऊजी. हा काय पुढे जाऊन कसं? हा अहो भाऊजी एका दारात दारात उभे ते दारात उभे बाई.
हा आता मग कसं वही मी चाललो रे बाबू.
जा कसं बी आता. बाबा, मी नाही म्हणले हो.
याच्यासारखं नावर लागत तुला एवढा हिरो वाया चालला का? हा
मा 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 उठतो मी.
मी नाही म्हणले, मी नाही म्हणले हो.
तुला म्हणतो घराच्या बाहेर होय.
मी घराच्या बाहेर जाणार नाही.
जाय जाय जाय
मी नाही जाणार घराच्या बाहेर.
जाय जाय, निघ निघ, जाय ना जाय ना.
अहो घरमा घरमा सास सासऱ्याचे माझ्या सासऱ्याचे लांबून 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 घर बांधले.
तर माय बापान बांधलो होतो.
तो एकच कारखाना आहे.
कस काय
तो आई बापीचे कोण आहे
सास सासरे
सास सासरे?
आणि इथे सास सासरे ते कोण आहे?
आई बाप हो का?
तो एकच कारखाना आहे. आता
जाय जाय, निघ निघ, जाय जाय
हा मी घर सोडून जाणार नाही.
जाय जाय ना, जाय निघ.
कायला बोलायला होते का मग?
काय बोल नको तू, झळ.
तुम्हाला कोण देत होतं का?
हा काय नाही, मला नाही लागत, निघ.
चालले बरं का मी आता.
हा जाय जाय. आणि का मला सांगावर लीड
चालले तुम्हाला सतरा मला अठरा रस्ते चालले चालले.
काय? हा जाय जाय बळ. हा बळ.
हो दाजी सतरा बाजूला मी रागाला चालले ना.
वहिनी वहिनी चाललं का?
बोला ना भाऊजी काय करता मग?
हा तिथे थांबा, चौकात मी रिक्षा आणतो.
हा
चौकात थांबा म्हणलंय.
एका परत किटकी बाई निघून जाते ना.
हा बर जा.
येऊ का मग?
हा जा जा.
येऊ का?
वहिनी चाललं का?
हा
चाललं का?
चालले ना, चालले चालले.
तुमचा फोन नंबर देऊन जा ना. एकदा कागदावर द्या टिपून.
तिथं सिम कार्डच तुला घ्या ना,
आता ते तिथे सिम कार्ड कुठे टाकू मी?
मी टाकतो जाण.
हा हे बाई मोबाईल मध्ये दोन चार
हा आयला जोडीदार, हे आयला दिली बायको काढून एका झटक्यात, एका झटक्यात बायको काढून दिली आपण.
हा झाले गोसाई. अरे काय येड्या मोठ्यापणानं सांगतो मित्रा, बायको काढून दिली आणि तो अरे रानात गेल्यावर लाकूड भेटत नाही आणि तो बायको काढून दिली.
लाकूड भेटत नाही त्या बायको काहून काढून दिली?
का काय ये बाबा माझ्या रोज दिसलं मी
मला अजून माहीत होतं तुला एक बहीण आहे म्हणून. कोण बायको देईल मला पटकन सांग.
काय लागलो बघ.
अरे या वयात आता कोण बायको देईन मला?
मी असलं तुला छप्पन बायका आणि छप्पन आपल्या आपल्या राजगावच्या बाजारातून.
हा छप्पन बायको कुठून? हम्म, बाजारात भेटते का?
आता सस्ती आहे बाजारात, दीड रुपयाला.
केवढ्याला भेटते? काय काम करते?
कंबर दाबलं का यान करती.
सापडून घ्या तो ते बावले बाय करून देतो मला.
हा झाली थंडी झाली का त्याच्या कटबीला दे.
अरे बाबा इकडं माझा जीव तिळ तिळ जळवतो तुम्हाला म्हणतो.
बोल
आता खरं सांग बायको.
बायको.
हा
अरे आपल्या मामाला दोन पोरी, दोन सुशिक्षित, एका मुलींना डीएड काढ, डीएड बालवाडीत खिचडी खाती.
तुझ्या मामाला सुशिक्षित डीएड म्हणजे रे?
यायचे येडपट, याला डीएड कळत नाही. तिचं संपूर्ण शिक्षण झालं.
बर बर बर.
आज ना उद्या ती मास्तरीन होणार.
हो का?
आणि ती लहान ना लहान ती आता काला करू राहिली.
तिच्या पाठची हा देतील ना पुरी
तू जाय लवकर इस्त्री करून जा.
कपड्याची?
हा छप्पन गावचे पाहुणे पाहायला आलते मामीला.
बर. कोणाला? मामीला काय आला आता?
कांदे भरता भरता पडली ट्रॅक्टरमध्ये. जाय लवकर.
देतो पत्ता दे बरोबर पटकन. आज याच्यावर घेतो मी, आज याच्यावर पत्ता घेतो मोठ्या याच्यावर.
हा लिव
सांग
लिव ना मा नाव
काय लिहू? सांगतो ना.
लिव ना
काय लिहू?
मा नाव
सांगतो ना.
लिव ना तू
काय लिहू?
मा नाव. <laughs>
अरे तू माझ्या बरोबर आज दोन चार वर्ष राहील, मला झोपेच्या गोळ्या खाला.
झोपूच नको तू. कन्नडलाच मरत काय म्हणतो मी मी तिडे तर काय कावळ्याला झोप दिली. हा
नाव सांगता, नाव लिहीन मी.
हा कारभारी सूर्यभान शेणबरे नाही शिंगारे शिवराईकर.
सांग. कारभरे सुरेबान शेनभरे मग हा शिनगारे शिवराईकर.
मामा म्या तुमच्याकडे एक जवई पाठवला,
मामा म्या तुमच्याकडे जवळ पाठवला.
याला आंबी हळद लावा.
हाय हाय आंबे हळद लावा म्हणजे देतो मामाच पत्ता.
गावरान हळद भेटत नाही आता. घे गंगाधर राऊत, आपलं संभाजीनगर रामनगर मध्ये जायचं.
हम्म. गंगाधर राऊत, संभाजीनगर, रामनगर. हा जवळ आहे आज.
हा लगेच किलबिल बालक मंदिरच्या पाठीमाग घुसायचं.
बर. किलबिल बालक मंदिरच्या पाठीमागे.
हा हा झाड आहे असं झाड ते बाय वट्याला खेटून झाड
अरे तो मामा तर काही खुना असेल ना, इकडे झाड झाडच नाही सापडत. या असं हिरगार झाड कायच रे?
काय
<laughs> गांजाचं ते बी सांगायला लागत का तुला?
देतील ना पोरगी?
लवकर जा.
अरे जोडीदार
अरे बाबा, अरे बाबा काय भानगड भाऊ?
बाय आपल्याला जायचं पोरगी पाहायला.
हा पोरगी पाहा जायचं.
हा
अरे चाल मग, मी काय घाबरू नको, मी येतोय संग.
चालतो ना?
हो चाल मग.
चाल मग. हा मित्राने विचार केला,
ए
गेले राव मामाच्या गावाला,
गेला राव मामाच्या गावाला,
गेले राव मामाच्या गावाला,
गेला राव मामाच्या गावाला,
राम राम करे वा मामाला,
राम राम करे बाबा माला,
राम राम करे वा मामाला.
राम राम करे बाबा माला.
मामा आलो तुम्हा भेटायला मल्हारी दादा.
दादा रे दिले दीदी, दादा रे दिले रे दीदी, दादा रे दिले दादी गादी.
चाल चाल चाल.
चाल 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 लवकर. हो चाल लवकर. किती लांब आहे अजून?
इकडे तू असा उलटा आवाज आहे बरं पुरून.
हा चाल, उलटा दिले ते. हा बाबा बाबा, हेच मामाचा वाडा का रे भाऊ?
याच मामाचा वाडा. हा मला भानगड काही कळणार नाही.
हा
हे घरात विद्यमान बांधेल मामाना.
तिकडून तिकडे हात जगडी, इकडे हात.
हा याकडे बरं मी आवाज देतो मामाला.
हा बरं बरं, द्या बरं आवाज.
घरात कोणी आहे का?
अरे बा कोण आहे रे? अरे काय खानदानी हो.
राम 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 राम.
राम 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 राम.
कोण आहे गाईचे?
गावचे शिवरे गाव, शिवरे.
गावचे गावचे शिवराय गावचे.
हा ते तुम्हाला माहित नाही का?
हा मग
नसेल माहित तर गाडी सांगा तुम्ही.
नाही नाही माहिती मला कोणती शिवराई ते
ते कारभारी सूर्यभान शिनगारे तुमचे कोण आहे?
आमची भाषा आहे ना.
तो त्यानेच पाठवलं आम्हाला.
असं ना
हो
तुम्हाला दोन आहे म्हणे.
आहे ना, दोन बकऱ्या आहे, दोन मेंढ्या आहे, दोन गाई आहे, दोन बैल आहे, दोन शेळ्या आहे, दोन कोंबड्या आहे.
आहे त्या इकल्या आम्ही आम्ही
आता नवीन प्राणी पाळला आपण, दोन डुकरं बी आहे.
डुकरे बी ठेवले का?
हा
मला वाटलं तेवढे कस काय सर.
ते न्यायला आलो आम्ही.
मग पोरी
तुम्हाला दोन पोरी ना, पोरगी पाहायला आलो आम्ही.
हा
हा आपल्या पोरीला सुशिक्षित
मग जी चांगली पोरगी ना ती पटकन दाखवा, मला लग्न करायचंय.
हा
असं का?
हा
हा हा नाही
बर, तुमचं लग्न नाही झालं का अजून?
नाही नाही ते
नाही,
बसा कोण खाली.
आमचं लग्न लग्न झालं असतं
सापड
हा
आम्ही काय आलो असतो इकडे.
कोरोनाच्या काळात सापडेल होतो मी.
हा मग
असं आहे का? काय चावला पैसे खाली.
गुळ खातो ना अधिकार खायला तिकडं आणून ठेवेल त्याला.
अरे अजिबात तोंड नाही जायचं, मी गुळमट खात नाही आपण.
अरे पाच सात बालूश आहे आणल्यावर.
नाही रे बाबा, एकच घास खाल्ला, सगळं वापस करून दिलं.
बरं बरं, तुम्हाला कांदे चिरून पोहे करायला लावू का?
द्या आवाज द्या.
पोहे नाही खाता आम्ही.
आम्ही पोहे आम्हाला पोह्याची अशी दिटी
काहून असं देते?
तुमच्या घरात जागा नाही सापडली पाहिजे मामा आज.
हात लावायला.
हा ठीक आहे डायरेक्ट.
हात हात धरा, हातात धरा.
बरोबर, पोरी लावा देऊ का?
द्या.
अगं बाई मंडळ,
अरे बाबा, अ मामा,
अय बाई मंडळ, अगं बाई तुला पाहुण्या पाल आले तांब भरून पाण्यान, पाहुण्या पाल आले तांब भरून पाण्यान. हो काय झालं?
पप्पा, डॅडी.
औ. एकच होत ते.
पाहुण्याला म्हणा, पोरगी आली, बेऊ नको.
हा.
ओ मामा, काय भानगड होई?
औ. काय ते भानगड?
काय म्हणे बा?
अहो, पाहुण्याला म्हणे मी पाणी आणले, पाहुण्याला म्हणे जाऊ नको.
असं म्हणे का?
हा.
मला वाटलं का पिऊ नको.
नाही नाही, जाऊ नको म्हणे.
बर बर.
बसा खाली.
हे का बसतो.
ए मंडळ.
काय पप्पा?
अगं चाल ना, पाहुण्याला एकच गाडी आहे.
आली म्हणा पोरगी.
चाल लवकर.
ना ना नारी.
ना ना नर नारी ना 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 नर नारी ना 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 नर नारी ना.
घ्या पाणी घ्या.
ओ मामा.
अरे तिकडे काय हे? अरे आपल्या मागे येऊन आले.
पाणी घ्या ना पाणी.
मामा.
इकडे औ.
ओ मामा.
औ.
अरे पोरगी का भुताड आहे?
पोरगी ना. मग.
हिला येड गाडे.
हा, हीच ती डीएड काढेल.
अरे हिच्या धाकाला मास्तर शाळेत येत नसेल.
सगळे माणसं घेत राहिले.
या इकडे या.